सांगली जिल्ह्यातला मराठा बांधव मराठा आरक्षणासाठी आज अकरा महिन्यापासून एकजुटीनं एकत्र येऊन लढतो. आज मात्र तुम्ही एक गोष्ट केली, एक महाराष्ट्राला नवीन आदर्श आणि दिशा द्यायचं काम सांगलीनं केलंय. आज सांगली जिल्हा हा संख्येत तोलून नाही चालणार. दोनशे लोक आहेत का एक लाख लोक आहेत याला आज किंमत नाहीये. आज सांगली जिल्ह्यातल्या मराठ्यांनी निष्ठा आणि कडवटपणा काय असतो हे सिद्ध केलंय. कारण मी ज्यावेळेस सोलापूरहून निघालो, मीडियाच्या बांधव याला साक्षीदार आहेत. आज मी सकाळपासून दुपारपासूनच भावनिक आहे. आज कामाच्या इकडे माग कोण बोलतोय त्याला हाकून त्याला इथं आरक्षण घ्यायला आला, गप्पा थापायला आलाय. महाराष्ट्रात सलग आहे. भर पावसात माता मावल्यासह माणसं रस्त्यावरती उभा होते. सगळ्यात मोठी निष्ठा आज महाराष्ट्राला तुम्ही दाखवली. मीडियाच्या बांधवही मला विचारत होते, आम्ही सुद्धा आमच्या पत्रकारितेच्या जीवनात पहिल्यांदा बघितलं की मुसळधार पावसात मराठी रस्त्यावर हवेला उभा आहे. मै बी सातच आहे ना, मै तर कुठं मागं सरकतोय, पर्याय नाही. कॅमेरा देखन कॅमेरा देख काय रे, त्यांच्यावर सुद्धा देणे मा, म्हणून तर ते माग काही करू शकणार. मला माझ्या मराठ्यांच्या कष्टाचा चीज करायचे. माझा संघर्ष माझा मराठा समाजाचे लेकरं मोठे व्हावे त्यासाठी, आणि त्यांचा संघर्ष निवडून येण्यासाठी पक्ष आणि पक्षाचा नेता मोठा करण्यासाठी काय ठरवायचंय काय घ्यायचंय मराठ्यांनी ठरवायचं. आता तुम्हाला तुमच्या पक्ष आणि पक्षाचा नेता मोठा करायचा का स्वतःचा मुलगा आणि स्वतःची जात मोठी करायची हे तुम्ही ठरवा. आता यांचे लेकर आपण मोठे केले, यांना मंत्री केलं, यांना आमदार केलं, यांचा पक्षही सत्तेत ठेवला, पण आपल्या लेकराचा ज्यावेळेस आरक्षणाचा विषय येतो, नोकऱ्याचा विषय येतो, त्यावेळेस आपल्या बाजूला कोणी बोलत नाही.
आता मात्र मराठ्यांनी ठरवलंय, आता बस झालं, आपले लेकरं मोठे करायचे, पैशावाले बनवायचे, शक्तिशाली बनवायचे, त्याशिवाय हटायचं नाही. आणि माझी तुम्हाला शेवटची एक विनंती, फक्त आरक्षण देऊस तर सगळ्या पक्षातले मराठे साथ द्या, फक्त आरक्षण देऊस तर. आपल्याला राजकारणात जायचं नाही, मलाही नाही, माझ्या समाजालाही नाही, पण नाही दिलं तर दुसरा पर्याय नाही, नाही दिलं तर दुसरा पर्याय नाही. माझी तुमच्या पुढे एकच इच्छा आहे आणि तुमच्या पायाला हात लावून सांगतो, फक्त मराठ्यांच्या लेकराला आरक्षण देईपर्यंत सगळ्या पक्षातले मराठी एका बाजूने राहा. एकदा मग सत्ता मिळवून देऊ किंवा यांच्या छाताडावर पाय देऊन देऊ, फक्त एकदा साथ द्या. एकदा आपले लेकरं मोठे करू लागा. यांचे झाले हो, कोणी नाही डोकून बघत आपल्याकडं. तुमच्या निष्ठेला काही किंमत नाही. तुम्ही पंचवीस वर्षापासून एखाद्या पक्षाचं काम करत असताल, पाहुण्याला तुम्ही छाती ठोकून सांगाल पंचवीस वर्षापासून माझी निष्ठा आहे त्या पक्षावर. अरे तो ही निष्ठा आहे, पण तो लेकरात झालं ना वाटोळं, तो ही निष्ठेला कुठं काडी लावतो नेऊन. आपल्या घरी गेल्यावर म्हणते, पाहुण्यात गेल्यावर म्हणते, लग्नात गेल्यावर तो खूपच विचित्र कपडे घालून जातो. तिथं सांगतो मी अमक्या अमक्या पक्षाचा आहे, पस्तीस वर्ष झालं मी निष्ठेचा आहे, मग आपला आजाबी होता, मा बाप निष्ठावान आणि मी बी मरा अशीच निष्ठा ठेवून, आणि स्वतःच्या जातीवर आणि पोरावर नका निष्ठा ठेवू. ते तुमच्या समोर दारू पिऊन हिंडायला लागले. आता नोकरच लागणार, आरक्षणच नाही, टक्केवारी असून उपयोग नाही. आता ईडब्ल्यू एस रद्द केलं सरकारनं, किती फजिती चालली आपली. काय नाही होणार. तुमचा एक आमदार मोठा होईल तालुक्यातला, तालुक्यातल्या मराठ्यांनी त्याला साथ दिली तर एक आमदार. सगळे देव करा मग माघारी या. मतदान होस तर हलायचं नाही इथून. चौथं काम करायचं, बोगस मतदान यादीत जे आहे ते पुरं बाहेर काढायचं. जे आहे दुसऱ्या जिल्ह्यातलं त्यांच्या पाहुण्याचं त्याच्यात टाकेलंय, दहा वीस हजार मतदान त्यांनी तसं वाढिले म्हणून निवडून येते ती. इथून पुढं आपल्याला आपल्या पोरांची लढाई जिंकायची आणि उगा सावध राहायचं. आणि उमेदवार एक एकच द्या. ते उमेदवार इतके झालेत, मी बी काय गळ्यात लफडं गुंतून घेतले काय माहित बाई. अरे इतका नाद मराठ्यांना आरक्षण राजकारणाचा मला माहितच नव्हतं. लय बेकार कोणी उमेदवार आहे एका तालुक्यातली गाडी आली माझ्याकडे भरून आली फुल. तेव्हा मला म्हणला, पाटील मी शंभर टक्के आमदार होऊ शकतो या बारीन, फक्त माझ्यावर ध्यान ठेवा. म्हणलं आणखीन ठरलंच नाही, एकोणतीसला बघू. ते गेलं गाडीत बसलं, त्याला गाडीत बसू तर त्यातले चार जण माघारी आले. ते मला तुम्ही असं करणं म्हणजे मराठ्यांचा वाटोळा आपल्या हाताने पुन्हा आपण करायला लागलो. तुम्हाला जातीसाठी लढायचं का आमदार व्हायसाठी लढायचे? आणि मग कुणी एक देव देना, काय फरक पडला, तुला आरक्षण तर देईन ना. आणि सगळ्या जाती धर्माचे प्रश्न सोडू जर आपल्या लोकांचा आलं नशिबाने तर सगळ्या जाती धर्माचे प्रश्न सोडायची जबाबदारी मराठ्यांची. आणि सगळ्यांनाच वाटतंय आता, दलित बांधवांना वाटतंय, धनगर बांधवांना वाटतंय, मुस्लिम बांधवांना वाटतंय, बारा बलुतेदारांना वाटतंय गरीबाची सत्ता येणार आहे आणि आपल्याला न्याय मिळणार आहे. हे सगळ्या गोरगरिबांना आता वाटायला लागले. मुसलमानाचं तर आपल्या पुढचे येते सध्या. मी नुसतं म्हणलं नाही मध्ये पाडा, मी नुसतं म्हणलं पाडा तुम्हाला ज्याला पाडा, ते बी म्हणले पाडो. मला म्हणायचं जरांगे पाटील पाडो, म्हणलं पाडो तर पाडो, चलून द्या पाडा पाड्या नुसत्या. आता जर ते ऐकतच नसले तर आपला काय पर्याय, आपल्याला दुसरा पर्यायच नाही. हे बघा, माझी तुम्हाला जाता जाता शेवटची पुन्हा एक विनंती, जागे राहा. आरक्षण घेतल्याशिवाय पर्याय नाही. आपल्या डोळ्या डोळ्या देखता आपण आपल्या लेकराचं आयुष्य झालेलं उघड्या डोळ्यांनी नाही बघू शकत. आपण क्षत्रिय मराठीत एकदा मैदानात उतरलोत ना, मागे सरकायचं नाही. कारण मी आज अकरा साडे अकरा महिने झाले सलग आंदोलन सुरू आहे, मागे सरकावलं नाही. कारण क्षत्रियाचा धर्मच आहे, मैदानात उतरलं उतरायचं नाही. आणि एकदा जर मैदानात उतरलं तर एक तर मरण पत्करून माघारी यायचं नसता माघारी फिरताना विजयाचा टिळाक लावण्याचं याला क्षत्रिय मराठी म्हणतात. आता ही लढाई जिंकायची, एकास एक जागे करा आणि आजूबाजूला बघा कोणत्या पक्षाचा नाही, त्याला आणखीन पक्षावर प्रेम आहे का हेही लक्ष असू द्या. आपल्या रॅल्यात कोणत्या पक्षाचा येत नाही त्याच्यावर लक्ष ठेवा, कारण त्याचा आमदार पुढं पाडायला आपल्याला सोपं जाईल. दुसरं, कोणत्या आमदारांना आणि मंत्र्यांनी जर फोन करून दबाव आणला जाऊ नका तर त्याचं नाव मला सांगा. रॅलीला जाऊ नका म्हणणारा आमदार आणि मंत्री जर दबाव आणत असला त्याचं मला नाव सांगा, त्याचा कार्यक्रमच लावतो, त्याला निवडूनच येऊन देत नाही कवाच. वेळ आली तर तिथं उमेदवार द्यायचा नाही, पण त्याला पाडायचं, कारण पुढच्याचे जिरविल्याशिवाय आपल्या मराठ्यांच्या लेकराचं कल्याण होणार नाही. आता मात्र एकजूट राहा. आणि तुम्ही कार्यक्रमाचा वेळ बी चेंज केला राव, मला मिळत लागून दिलं नाही तुम्ही काय केलं ते. सगळ्या राज्यात बारा वाजता रॅल्यात दुपार, तुमचा पाचचा टाइम, मी पागलच झालो, मला काही सुचना आणि बारालाच येऊन थांबलो. तुम्ही दिला पाचचा टाइम, त्यामुळे आम्हाला काय करता येणार. आणि इतक्या उशिराचा वेळ ठेवल्यावर गावाकडे जायचं कधी आपल्या बांधवांना, त्यामुळे तीही जम्पलिंग झाली. म्हणजे लोकांना बारा वाजता यावा का पाच वाजता यावं हेही कळालं नाही. पण तुमच्या निष्ठेपुढं सलाम आहे, खरंच निष्ठेपुढं सलाम आहे तुमच्या. भर पावसात तुम्ही मुसळधार पावसात उभा होता. मी आज सांगली नगरीतून सरकारला, मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो की या सांगली आणि कोल्हापूरमध्ये पुरानं थैमान घातलंय, इथल्या शेतकऱ्याचं झालेलं नुकसान तातडीनं द्या, नसता आम्हाला रस्त्यावर उतरावं लागणार आहे. कारण यांचे होते नव्हते ते पैसे यांनी शेतात लावले आणि त्या शेतावर सगळं पाणी फिरलंय, तर शेतकऱ्यांना सुचायना काय करावं. हातचं पिकही गेलं आणि सगळा पैसाही गेला. त्यांचे आंदोलन करण्याची वाट सरकारनं बघू नका, तातडीनं त्यांचे नुकसान भरपाई द्या. आणि सांगलीकरांना आणि कोल्हापूरकरांना सांगतो, ते कोणचे मलमपट्टी का काय धरण आहे त्याच्याकडे बघा रे एकदा सगळ्याकडून सगळे. आलमपट्टी का मलमपट्टी काय आहे ती, यायला पाणी पेते ते फजिती आपल्या लोकांची. एवढं आंदोलन संपू द्या, चला त्याच्याकडे जाऊच आपण. ते कोण आहे आलमपट्टीवाला, तुपलं धरण तिकडे खाली घे म्हणा, दर्शक भेताड पलीकडे. आमच्या डोक्याला ताण नको ठेवते, उचलून न्या जमा तो भेताड तिकडे खाली. नाही तर मग ना आम्ही इकडे अलीकडे भेताडा टाकीत असतो लय मोठाले, हा कोंडी पाणी तिकडं. मग त्याला एकदा चला रे सगळे जण, हे आंदोलन संपू द्या, मी बी येतो. त्याच्या हातात बांधायला त्याला रोग आला का, आणि त्याला एक पाणी साठायचं, तुपलं तिकडे साठवून ये रे खांदून ठेवून म्हणा तिकडे दिले. आमच्या इकडे सोडून सगळं इकडे जनावर मारायला लागले, तर आमच्या सगळे माणसाला काही सुचना. घरात पाणी गेले चाळीस चाळीस फूट आहे ना, ती गाळ काढायला कोण येईन तेव्हा आज येईन का म्हणा तिकडे धरण बांधणाराचा. उघड डोक्याला ताण देते जे आपल्या महाराष्ट्रात. एक तर आपली फजिती आरक्षण नाही, शेतातले पीक आले तिकडे जळून चालले, ते विदर्भात मराठी आत्महत्या करायला लागले, मराठवाड्यात तीच परिस्थिती, खानदेशात तीच परिस्थिती, कोकण पश्चिम महाराष्ट्रात तीच परिस्थिती. पिकं यायना, पीक आलं तर त्याला भाव नाही आणि सत्ता चालली ते. ते आलमपट्टी का फलमपट्टी काय आहे ती, मला नाव सांगा तिचं. हा, त्या पट्टीकडे बघायचं एकदा बरं का, मोजमापच करायचंय तिचं आपल्याला. त्याला सांगायचं तुला भिताला खाली घे जशी, नाही तर मग तिकडे खाली बांधेल. ते मागं लागू आता होती. मी आता एवढं बोललो ना बघा, आता जेलतच नाही येणार माझ्याकडे. मी एखाद्या नेत्याला बी बोललो ना, हे येलं येडे करायला लागले, याच्याकडे बघतो इतकी फाईल घेऊन येतो माझ्याकडे घोटाळ्याची.
चार ना दोघाचे मिळून. ते म्हणतात आम्ही काय करावं, म्हणलं मला काय माहित. मला येऊन विचारते, ते म्हणते मी पाच वर्ष तयारी केली आणि याने दुसराच घेतला, आता हेच निवडून येणार आहे, मी मेलो तसाच. म्हणलं मग तो काय इच्छा आहे? ते म्हणला मग तुम्ही जे देता ते दगड याला पाडितो आणि त्याला निवडून आणतो. जुटलं त्यांच्या त्यांच्यातच, म्हणजे त्यांच्यातले चार आपल्या गुन्ह्यांना आंध्रात उभा करायला नाही, उभा आपले गरीबच करू. हे यांच्यात काय बोललं की हेच येऊन सांगतात आपल्याला काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. अरे काय करतो, लय हळू चालू, अरे लयच कुठं नाही बाज लोक हो. मराठ्याचं लय टेन्शन, लय अवघड काम आहे खरंच ना. मी मुंबईला नेलते ना, मला मुंबईला न्यायचं मला धाकच पडत होती. या राज्यात कोणाचाच नाही, फक्त तुम्ही व्यसनापासून लांब जा. माझ्या काय बापाची पेत नाहीत तुम्ही, तुमच्या संसारातले पैसे चालले पण तुमचा संसार उघड्यावर पडायला लागलाय. सुखी असणारा संसार सुद्धा दुःखात लोटू नका. आनंदात राहता येतंय, फक्त व्यसनापासून तुम्ही लांब जा. आरक्षण द्यायची जबाबदारी माझी, काळजी करू नका तुम्ही. मी जीव गेला तरी तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय हटत नाही. फक्त तुम्ही व्यसनापासून लांब जा आणि आपली आपली शक्ती आपल्या विरोधात फक्त वापरू नका. आपल्याला ही लढाई जिंकायची, सगळेजण सावध राहा. आता उशीर खूप झालाय, तुम्हाला लांब जायचंय. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, ही लढाई आपल्याला जिंकायची, आपल्याला आपले पोरं मोठे करायचे. पक्षाला आता किंमत देऊ नका, पक्षाच्या नेत्याला देऊ नका. सगळ्या पक्षातले गोरगरीब मराठी जागे व्हा. तुमचे लेकरं तुम्हाला जर मोठे करायचे असले तर कोणताच पक्ष मोठा करू शकत नाही. तुमची लढाई तुम्ही लढून तुमच्या लेकराला आयुष्याचं आरक्षण द्या आणि त्यांना अधिकारी बनवा. त्याच्यानंतर तुम्हाला ज्या पक्षाचं त्याचं करा. पण सध्या पक्ष आणि पक्षाच्या नेत्याचा नाद सोडून आपली लढाई आपल्याला जिंकायची. माझा शब्द आहे तुम्हाला, मला चालता सुद्धा येत नाही. मला ह्या दहा पायऱ्या उतरायच्या असल्या तरी कंबरावर हात दिल्याशिवाय मला पर्याय नाही राहिला आता, कारण माझ्या शरीरात काहीच नाही राहिलं. मला अचानक चक्कर येते. मी सलाईन काढली आणि अभियानाला सुरुवात केली. माझ्या पाठीमागं माझी ॲम्ब्युलन्स कंटिन्यू आहे अंतरवालीपासून, कारण कोणत्या दिवशी शरीराला काय होईल काहीच सांगता येत नाही. म्हणून आम्ही यावेळेस ॲम्ब्युलन्स सुद्धा आमची सोबत ठेवलेली आहे. मी माझ्या समाज आणि समाजाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून माझ्या शरीराची सुद्धा नाही कदर करत. मी सलाईन तोडून तुमच्या दारात आलो की एवढीच संधी आहे, माझ्या मराठ्यांच्या लेकराला मोठं करू लागा, माझ्या मराठ्यांच्या मुलीला मुलांना मोठं करू लागा, आपली जात शक्तिशाली बनवा, आपल्या जातीचे लेकरं पैशावाले बनवा, त्यांना अधिकारी होऊ द्या. ही लढाई फक्त एवढ्यासाठीच नसता इतकी वाईट परिस्थिती असताना माणूस घराच्या बाहेर नाही निघू शकत. तुम्ही कुठल्याही डॉक्टरांना विचारा, माझ्या शरीराची सध्याची परिस्थिती काय? मला दोन पायऱ्या चढायच्या असल्या तरी दम लागतो. या उपोषणाच्या अगोदर एवढे हाल नव्हते माझे, पण या उपोषणापासून माझे प्रचंड हाल येतात. म्हणून माझी तुम्हाला विनंती की आपल्याला आपले लेकरं मोठे करायचे आहेत मायबापा, थोडे सावध व्हा. उद्या सगळ्यांचे लेकरं मोठे झालेत, आपण कधी त्यांच्यावरती जळालो नाही, करायला नाही देत आणि हटणार सुद्धा नाही. माझा शब्द आहे मायबापा तुम्हाला. फक्त मला तुमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे, तुम्ही फक्त तुमच्या लेकराच्या बाजूने उभा राहा. मला काय अपेक्षा नाही तुमच्याकडून, मला काय नको तुमचं. मी तुम्हाला काही मागणार सुद्धा नाही. मी तळतळीन आणि तळमळीन नाही सांगतोय तुम्हाला, मला काहीच नको. फक्त मला तुम्ही आणि तुमचे लेकर आणि आपली जात मोठे झालेले बघायचे माई बापा. काहीही करा, फक्त आपली जात एकजूट राहू द्या. पुन्हा एकदा काय मराठा समाज दिसला सगळ्याच्याच अॅट्रॉसिटी करा, मग कशाला कोणाचा दम पाहिजे. जाता जाता माझी तुम्हाला विनंती, एकजूट राहा. ही लढाई आपल्याला जिंकायची. आपण इतक्या ताकदीनं जमलात, आपण राज्याला दिशा दाखवली त्याबद्दल, निष्ठा दाखवली त्याबद्दल तुमचा मनापासून आभार, धन्यवाद. जय शिवराय.
एक मराठा.